नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापुरात अतिवृष्टी,पाणी घराघरात, जनजीवन विस्कळीत, प्रशासन हतबल. सोलापूर शहराला रात्रभर मुसळधार पावसानं झोडपून काढले. काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 वाजेपर्यंत तब्बल 118.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सोलापूरमध्ये झालेल्या अतिवृष्टीची माहिती आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली. यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी पाणी साचले असून नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. पावसाचा जोर कायम असल्यानं पुढील काही तास महत्त्वाचे ठरतील. सोलापूर धुळे महामार्गावरील तुळजापूर नाका परिसरातील नाला ओव्हरफ्लो झालाय, ज्यामुळे रस्ते पाण्याखाली गेले असून वाहतूक विस्कळीत आहे. या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले असून शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. महापालिका आयुक्तांनी परिस्थितीची पाहणी केली आहे आणि प्रशासनानं महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू केली आहे. सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरात अनेक घरात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. अक्कलकोट रोड परिसरातील पंजावानी मार्केट होटगी रोड तलावात पाणी शिरलंय. शेळगी परिसरात पाणी शिरलंय. कुमारस्वामी नगरात 1,500 ते 2,000 घरांना पाण्याचा फटका बसलाय. मित्रनगर आणि 256 गाळा परिसरात पाणी साचलंय. नैसर्गिक नाल्यांवर झालेल्या अतिक्रमणामुळे शहरी भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. सोलापूर शहरासह अक्कलकोट तालुक्यातील सांगवी खुर्द, बुद्रुक, चुंगी, वागदरी या ग्रामीण भागांनाही पावसाचा मोठा फटका बसला. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील शिरवळवाडी साठवण तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं वागदरी आणि हिरोळी गावातील शेती पाण्याखाली गेली. वागदरी परिसरातील नागरिकांचा संपर्क तुटला. अनेक नागरिकांची घरे वाहून गेली आणि शेतीचं नुकसान झाले.